म्हणून त्यावेळी माझी जबाबदारी मी पार पाडली. मध्ये सावित्रीबाई फुल्यांबद्दल सुद्धा यांनी फार विचित्र हिणकस असे उद्गार काढले. आणि आज महाराष्ट्रात राहून, म्हणजे महाराष्ट्रामध्ये 3 वर्ष राहत आहेत, सगळं काही ओरपलेलं आहे, म्हणजे अंगत पंगत बिंगत सगळं काही जो काही मान मरातब आहे तो ओरबाडलेला आहे आणि महाराष्ट्रामध्येच मराठी माणसाचा अपमान केलेला आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्राची जी एक संस्कृती आहे, महाराष्ट्राचे संस्कार आहेत, परंपरा आहेत, मग महाराष्ट्रामध्ये अनेक काही गोष्टी आहेत. महाराष्ट्रामध्ये सुंदर लेण्या आहेत, डोंगर खोरे आहेत, शिवरायाचे गड किल्ले आहेत, महाराष्ट्राची पैठणी आहे, महाराष्ट्राचे काही खाद्यपदार्थ आहेत. हे सगळे त्यांनी या 2-2.5 वर्षामध्ये पाहिलेले असतील, म्हणजे सगळ्या चांगल्या गोष्टी चांगल्या पाहिल्या असतील. म्हणजे महाराष्ट्राचं त्यांनी घी देखा पण कोल्हापूर का जोडा नाही देखा. कोल्हापूर वाहन जो जोडा आहे तो सुद्धा त्यांना कोणीतरी दाखवण्याची गरज आहे, कारण ते सुद्धा महाराष्ट्राचं एक वैभव आहे. मी त्याचा अर्थ कोणी कसा लावायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण कोल्हापुरी वहाणा, कोल्हापुरी जोडे हे जगप्रसिद्ध आहेत आणि ते सुद्धा आता त्यांना दाखवण्याची वेळ आलेली आहे. कारण महाराष्ट्रामध्ये साधी साधी माणसं काय कष्टाने वरती येतात हे दाखवण्यासाठी म्हणून मी कोल्हापूरचा जोडा म्हणालेलो आहे. त्या जोड्याचा बाकी उपयोग काय, कोण कसा करेल, कारण त्याच्यात सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. तर घी देखा लेकिन जोडा नाही देखा असं जर का त्यांचं असेल तर त्यांना कोल्हापुरी जोडे सुद्धा आता दाखवण्याची वेळ आलेली आहे. या सगळ्या प्रकारामागे मला असं वाटतं हे अनावधानाने आलेलं विधान नाही, कारण काही वेळेला आपले राज्यपाल महोदय फार तत्परतेने हलताना दिसतात आणि काही ठिकाणी मात्र अजगराप्रमाणे सुस्त पडलेले असतात. ह्याचा प्रत्यय आपल्याला आला असेल की गेले जवळपास 1.75-2 वर्ष राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या जागा भरण्यासाठी सुद्धा त्यांना काही तसा काही इंटरेस्ट आहे असं वाटलेलं नाही. मला असं वाटतं की या निमित्ताने जरी तो आजचा विषय नसला तरी राज्यपाल महोदयांना जर त्यांचे सदस्य, त्यांनी नेमलेले सदस्य विधान परिषदेत गरजेचे वाटत नसतील तर तसं त्यांनी राष्ट्रपतींना कळवायला पाहिजे की याच्या पुढे राज्यपाल नियुक्त सदस्य आपण तिथे नेमूच नये, अशी एकदाच त्याची तरतूद त्यांनी करून टाकायला पाहिजे. एकदाच ते त्यांनी नेमायला पाहिजे होते किंवा जर का त्याची तेवढी आवश्यकता नसेल तर तसं त्यांनी कळून ते बंद करायला पाहिजे होते. मात्र आज त्यांनी जो कहर केलेला आहे, त्यांची भाषणं कोण लिहून देत असेल मला कल्पना नाही, म्हणजे ते मुंबईतून येतात का दिल्लीतून भाषणं त्यांची येतात हा एक संशोधनाचा विषय असू शकेल. पण मुंबईचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राला एक छत्रपती शिवाजी महाराज आणि साधू संत यांची सगळ्यांची परंपरा लाभलेला हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राची ओळख, मराठी माणसाची ओळख ही संपूर्ण जगाला आहे. पण महाराष्ट्राचं राज्यपाल पद भूषवणाऱ्या या व्यक्तीला नाही ही एक खंत आहे. आज मराठी माणसं, तमाम मराठी माणसं तर चिडलेली आहेतच, कारण ही जी मुंबई आहे ती कोश्यारी महोदयांनी मराठी माणसाला आंदण दिलेली मुंबई नाहीये, तर त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अनेकांनी रक्त सांडून मुंबई हक्काने मिळवलेली आहे. त्या तुम्हाला आठवत असेल की 105 हुतात्मे, 105 हुतात्मे त्याच्यासाठी झालेत, पण केवळ 105च हुतात्मे होते का? कारण हे पूर्वी सुद्धा मी आपल्याशी बोललेलो आहे, माननीय शिवसेना प्रमुखांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. त्या काळामध्ये एक परदेशी पत्रकार ताया झेंकिन, रिपोर्टिंग इंडिया म्हणून त्यांचे एक पुस्तक आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की त्या जेव्हा त्या काळामध्ये हॉस्पिटलमध्ये गेल्या तेव्हा त्यांच्यासमोर किमान 200-250 शव ही त्या वेळेच्या गोळीबारात आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्यांनी ज्यांनी आपला हुतात्म्य दिलेला आहे त्यांची पडलेली होती. म्हणजे केवळ 105च नाही तर 200-250 तर त्या महिलेने पाहिलेली आहे. तर रक्त सांडून मिळवलेली मुंबई आहे. आज मराठी माणसाचा अपमान केलेलाच आहे आणि त्याच्याबद्दल मराठी माणसाच्या मनामध्ये आग तर त्यांनी लावलेलीच आहे. पण आणखीन एका महत्वाच्या मुद्द्याकडे मला लक्ष वेधायचं आहे की राष्ट्रपतींचे हे दूत असतात, घटनेची शपथ ही सर्वांनाच घ्यावी लागते. ती घटनेची शपथ घेताना जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन सगळ्यांचा सांभाळ करणं आणि सगळ्यांना समानतेने वागणूक देणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. मग हे कर्तव्य यांनी मोडलं असेल तर त्यांच्यावरती गुन्हा कोणता दाखल करायचा? कारण ज्याप्रमाणे त्यांनी मराठी माणसाचा आणि मराठी अस्मितेचा अपमान केलेलाच आहे, दुसरा गुन्हा हा आहे की त्यांनी हिंदूंमध्ये फूट पाडण्याचा गुन्हा केलेला आहे आणि तो सुद्धा या मुंबई ठाणा आज तर आता या 2-2.5 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये राज्यभरामध्ये महापालिकेच्या निवडणुका येणार आहेत आणि त्याच्यामध्ये सर्व धर्मीय जे पिढ्यानपिढ्या एकत्र राहत आहेत, गुण्यागोविंदाने एकत्र राहत आहेत, त्यांच्यामध्ये फूट पाडण्याचं काम हे राज्यपाल पदाच्या खुर्चीवरती बसलेल्या कोश्यारी या व्यक्तीने केलेलं आहे. मग हे राज्यपालांचा हा अधिकार आहे का? ज्या राज्यात तुम्ही जाता, ज्या राज्याची जबाबदारी तुम्हाला दिली जाते, त्या राज्यामध्ये सुखाने आणि आनंदाने नांदणाऱ्या नागरिकांमध्ये जातीपाती धर्मांवरून फूट पाडण्याचं आणि त्यांच्यामध्ये आग लावण्याचं काम जर हे कोश्यारी यांनी केलं असेल तर त्यांना नुसतं घरी पाठवायचं का तुरुंगात पाठवायचं हा सुद्धा आता विचार करण्याचा वेळ आलेला आहे, वेळ आलेली आहे. कारण आज सगळे हिंदू सुद्धा चिडलेले. मी आता आपल्यासमोर येताना आपल्यापैकीच काही चॅनलनी काही अमराठी लोकांची याच्याबद्दल भावना विचारलेली आहे आणि ते अमराठी लोक सुद्धा चिडलेले आहेत. आणि त्यांनी सांगितलं की मी आज 80 वर्षाचा आहे, कोणी सांगितलं की 70 वर्ष इकडे राहतोय, पण असं कधीही झालेलं नव्हतं आणि असं होता कामा नये.
ही गुण्यागोविंदानी नांदणारी सगळी जनता आहे. म्हणजेच कोश्यारींनी काय केलेलं आहे की हिंदूंमध्ये फूट पाडण्याचं एक नीच काम त्यांनी केलेलं आहे. जे हिंदू म्हणून सगळे एकवटलेले आहेत त्यांच्यामध्ये फूट पाडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबरीने ज्या महाराष्ट्राचं मीठ तुम्ही गेले 3 वर्ष खात आहात त्या मिठाशी सुद्धा नमक हरामी त्यांनी केलेली आहे, नमक हरामी केलेली आहे. आणि मग आता प्रश्न असा येतो की तथाकथित आपल्याकडचे जे आता नवहिंदूवादी आहेत, ज्यांना हिंदुत्वाचे नवीन मोड फुटलेले आहेत, जसं आतापर्यंत मी कडव्या वालाला मोड येणारं ऐकलेलं होतं, पण हे कडवे हिंदू जर का असतील आणि त्यांना जर जे मोड सत्तेचे आलेले आहेत त्या मोडधारी सत्ताधारी हिंदूंना, मी मुद्दामून हा शब्द वापरतोय कारण त्यांच्या मते आम्ही हिंदुत्व सोडलेलं आहे, पण ते हिंदू सुद्धा असतील आणि मराठी सुद्धा जर का असतील, त्या सरकारने या राज्यपालांबद्दल एक भूमिका घ्यायला पाहिजे. आणि हे जे काही पार्सल कुठून तरी आपल्याकडे पाठवलं गेलेलं आहे, हे पार्सल राज्यपाल पदाचा आदर राखत नसेल आणि महाराष्ट्रामध्ये राहून जातीपाती आणि धर्मामध्ये आगी लावत असेल आणि मराठी माणसाचा एवढा अपमान कोणी अजूनपर्यंत केला नसेल तसा अपमान करत असेल, तर मला वाटतं यांना तत्काळ, मी पुन्हा एकदा सांगतो, जर गुन्हा केला असेल तर घरी पाठवायचं का तुरुंगात पाठवायचं, हा निर्णय त्या स्तरावरती घेतला जावा. ही माझी तमाम महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या मराठी आणि हिंदूंच्या वतीने मागणी.
सर, राज्यपालांनी स्पष्टीकरण दिलं. त्यांचं म्हणणं आहे की कुठेही आम्हाला मराठी माणसाचा अपमान करायचा नव्हता, परंतु ते त्यांनी जे विधान केलं गुजराती आणि राजस्थानी याबाबत मात्र आणि मुंबईबाबत कुठेही त्यांच्या स्पष्टीकरणात आलं नाही.
नाही, मला त्यांच्या खुलाशाबद्दल मी कधीच समाधान मानू शकत नाही. त्यांनी एकतर महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये जे तमाम सगळे नागरिक राहतात, जे पिढ्यानपिढ्या राहत आहेत, आणि मराठी माणसाचं सुद्धा त्यांनी कौतुक केलं पाहिजे. या सगळ्यांना त्यांनी आपलंसं करून घेतलेलं आहे. कुठे महाराष्ट्रामध्ये सुद्धा अगदी CAA NRCच्या वेळेला देखील दंगली झालेल्या नव्हत्या, दंगली नव्हत्या झालेल्या. मग जे काम आम्ही केलं ते काम तुम्ही पण करायला पाहिजे. आगी कसल्या लावता? महाराष्ट्रामध्ये राहून मी पुन्हा सांगतो, 3 वर्ष महाराष्ट्राचं मीठ खाऊन त्या मिठाशी नमक हरामी करणं हे कोश्यारी या व्यक्तीला शोभत नाही आणि त्यांनी राज्यपाल पदाची शान घालवलेली आहे. मी पुन्हा सांगतो, मी राज्यपाल पदाचा अनादर अपमान करू इच्छित नाही, करू शकत नाही, कारण ते पद एक मोठं पद आहे, पण त्याची शान त्या खुर्चीत बसणाऱ्यांनी सुद्धा ही ठेवलीच पाहिजे. जर खुर्चीत बसणारा त्या पदाची शान ठेवणार नसेल तर इतरांनी त्या व्यक्तीची पत्रास का ठेवावी?
सर, मुंबई
इलेक्शन के मद्देनजर आपको लगता है बयान दिया गया, इलेक्शन के मद्देनजर ये बयान दिया गया है, इलेक्शन के मद्देनजर?
सर, मराठी सर, पहिला मराठी. सर, मुंबई तोडण्याचा, मुंबईबाबत आपण नेहमी म्हणतो, मुंबई आर्थिक राजधानी हे महत्व कमी करण्याचा प्रयत्न.
हाच एक त्यांच्या पोटदुखीचा उद्देश आहे. आणि म्हणून मी म्हटलं ना की त्यांचं हे वक्तव्य केवळ त्यांच्या ओठातून आलेलं आहे का त्यांच्या पोटात बसून दुसऱ्या कोणीतरी ते त्यांच्या ओठी आणलेलं आहे, हे सुद्धा बघण्याची आता एक संशोधनाचा विषय होईल. आणि मुंबईचं मी मागे माझ्या भाषणात बोललो होतो, शेवटी मी हिंदुत्व म्हटल्यानंतर रामायणाचा उल्लेख करणारच. आपण असं आपल्याला माहिती आहे, रामायणामध्ये रावणाची किती मुंडकी उडवली तरी रावण मरत नव्हता. मग तेव्हा त्याला रामाला त्या विभीषणाने लक्षात आणून दिले की याचा जीव बेंबीत आहे. तसं दिल्लीत बसले तरी काही जणांचा जीव हा मुंबईत आहे आणि तो का? कारण त्याच्या मागे असलेला पैसा. हे राज्यपालांनी उघडपणाने सांगितलेलं आहे आणि त्याच्याबद्दल मात्र मी त्यांना धन्यवाद देईन की तुम्ही तुमच्या तुमच्या म्हणजे एकूणच त्यांच्या सगळ्या ते जे काही आहे त्यांच्या मनातला हेतू हा तुम्ही अनावधानाने कदाचित असेल, जसं तुम्ही आता म्हणालात की तसा त्यांचा हेतू नव्हता, पण अनावधानाने जे ओठी आलं त्यातून आपला हेतू तुम्ही स्पष्ट केला आणि मुंबईतला पैसा, मुंबईचं वैभव हे तुम्हाला गिळायचं आहे हे तुम्ही उघडपणाने सांगितलं, त्याच्याबद्दल मी तुम्हाला एका अर्थाने धन्यवाद सुद्धा देतो.
आगामी चुनाव के मद्देनजर पोलराइजेशन करने के लिए
नहीं तो इसका दूसरा अर्थ और दूसरा मतलब क्या निकल सकता है? सामने चुनाव है, आने वाले कुछ ही दिनों में पूरा महाराष्ट्र, महापालिका हो, पालिका हो या अन्य सारी जो चुनाव आने वाले हैं, संस्था है, उनका चुनाव आने वाला है, उसमें पोलराइजेशन करने के लिए इन्होंने बात कही है. ऐसे सबका मानना है, मराठी, गैर मराठी, जो हिंदू यहाँ है उनमें भेद करे, मराठी लोगों का अपमान करे और जो भी मुंबई और ठाणा खास कर उनको पता है यहाँ सदियों से सारे लोग हिंदू इस रिश्ते से रह रहे हैं और 92-93 में ये तो थे नहीं, इनका इस नाम की कोई व्यक्ति है ये भी किसी को पता नहीं था. तब शिवसेना ने मुंबई में हिंदुओं को बचाया था, थाना में मुंबई में और थाना और मुंबई में शिवसेना ने हिंदुओं को बचाया था. तब हमने ये नहीं देखा मराठी कौन है, गैर मराठी कौन है.
उद्धवजी, या सगळ्या विषयावर भाजपच्या काही नेत्यांचं असं म्हणणं आहे की राज्यपालांनी अपमान मुंबईकरांचा किंवा मुंबईचा केलेला नाहीये, तर गुजराती आणि अमराठी लोकांचं योगदान मुंबईच्या प्रती जे आहे ते व्यक्त केलं आहे.
त्याला शब्द असतात त्याला त्याला वेगळे शब्द असतात.
आणि
मी आता सुद्धा तेच सांगतोय की जे वर्षानुवर्ष, पिढ्यानपिढ्या, असं काय नाही हो आमच्याकडे अमराठी नाही आहे, आमच्यासोबत सुद्धा मराठी आहेत, उत्तम मराठी बोलतात. मग ते उत्तर भारतीय आहेत, गुजराती आहेत, मारवाडी आहेत, जैन आहेत, सगळे आहेत आणि हे सगळे उत्तम मराठी बोलतात आणि त्यांची भाषा ते बोलतात, त्यांचे संस्कार ते पाळतायत. त्यांच्या मते सुद्धा म्हणजे एवढे वर्षानुवर्ष तिकडे राहत आहेत. आता ही दुरी किंवा फूट पाडण्याचं काम या व्यक्तीने केलेलं आहे.
नाही, पण त्यात भाजपचं असं म्हणणं आहे की राज्यसभेची खासदारकी असेल किंवा महापालिकेचे टेंडर्स असतील तेव्हा मात्र मराठी भाषिकांचा विचार होत नाही, तेव्हा अमराठी माणसांचा विचार होतो, असं भाजप नेत्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, शेवटी त्यांचा डोळा हा मुंबईच्या पैशावर आहे हे सुद्धा ह्याच विधानावरनं स्पष्ट होतं.
सर,
मला असं वाटतं आणखी मला याच्यामध्ये जास्त हा वाद काय विस्ताराने सांगण्याची गरज नाही. मी बोललेलो आहे ते बोललेलो आहे आणि याच्याबद्दल लवकरात लवकर राज्यपाल पदावरती बसलेल्या व्यक्तीवरती कारवाई झालीच पाहिजे, ही तमाम महाराष्ट्रातील जनतेची मागणी आहे. तुमचा
पण शिवसेना.